तो आलेला आहे. आता तो कसा चेक करायचा यावरती साईटचा पण प्रॉब्लेम चालू आहे. आणि जर तुम्हाला तो रिझल्ट चेक करायचा असेल तर मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आणि ते डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. आणि जर काहींना इतर प्रॉब्लेम येत असेल किंवा काहींचं नाव शो होत नसेल तर त्यांनी थोड्या वेळाने चेक करा मित्रांनो. आणि लिस्ट आपले जे लॉग इन ID वगैरे ते असतं त्याने व्यवस्थित लॉग इन करून घ्या. आता राहिलं DMERचा प्रोव्हिजनल रिझल्ट आला, आता फायनल रिझल्ट आणि फायनल रिझल्टच्या अगोदर काय काय प्रोसेस असते, तर फायनल रिझल्टच्या अगोदर आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, त्यानंतर तुमचं सिलेक्शन merit list येईल. तर मित्रांनो आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची तयारी कशी करायची, तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला जे जे डॉक्युमेंट लागतील ते मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अपलोड केलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही ते चेक करून घ्या. आणि सगळे डॉक्युमेंट वगैरे सगळं आता merit list तुम्हाला बघायलाच भेटणार आहे मित्रांनो. त्यामुळे आता PWD exact merit list हे नंतर बघूयात, त्या अगोदर आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची तयारी तुम्ही आता करा मित्रांनो. कारण आता एक्सेप्ट मेरिट हे आता हे काही थोडाच वेळ उरलेला आहे, त्यामुळे हे फालतू गोष्टीकडे लक्ष देऊ नका. आणि त्यासोबतच अजून इतर जे भरती येणार आहे आरोग्य विभागात DMER DHSच्या, आपण आता तयारीला त्यांची पण तयारी आता चालू झालेली आहे, तर सर्वांनी त्याची पण तयारी चालू ठेवा. आणि हे जे आता हे आपले DMERचं हे कंटिन्यू चालू राहील, त्यामुळे आता कोणतीही प्रॉब्लेम येणार नाही. हे जे लेट झालं हे इलेक्शनमुळे लेट झालेलं आहे. जर कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर त्यांनी आपल्या चॅटबॉक्समध्ये टाईप करा, कारण हा व्हिडिओ खूप लॉंग होऊन जाईल मित्रांनो, त्यामुळे मी हा शॉर्टमध्येच एक्झिट करणार. सगळे रिझल्ट, प्रोव्हिजनल रिझल्ट मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अपलोड केलेले, तिथे जाऊन चेक करून घ्या, तुमचा रिझल्ट लागलेला आहे.